कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूरमधील पंचकृषी शिक्षण मंडळाच्या चैत्रबन परिसरात India Book of Records NCR Delhi व शब्द सामर्थ्य भाषण कला अकॅडमी कोरेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने बालव्याख्यात्यांसाठी Longest Rally by a Team या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या 14 वर्षाखालील बालव्याख्यात्यांच्या कार्यक्रमात बनपुरी तालुका खटाव येथील शरयू पांडुरंग देवकर, ब्रह्मपुरी तालुका कोरेगाव येथील समृद्धी सुदाम घाडगे व गोडसेवाडी तालुका कोरेगाव येथील मृणाल महेंद्र लवळे यांनी शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र, स्वराज्यावरील संकटे व शंभू महाराज या विषयावर सलग 6 तास दमदार शब्द सामर्थ्यांची अभिव्यक्ती केली. परीक्षांती या बाल व्याख्यात्यांची इंडिया बुक रेकॉर्ड्समध्ये नोंद झाल्याची घोषणा इंडिया बुक रेकॉर्ड्सचे प्रमुख पदाधिकारी संजय भोला यांनी केली. भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा आघाडीच्या उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम, रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष वासुदेव माने, शब्द सामर्थ्य भाषण कला अकॅडमीचे संस्थापक प्रवीण सोनावले, प्राचार्य डॉक्टर भाग्यश्री जाधव यांच्या उपस्थितीत बालव्याख्यात्यांना मेडल्स, प्रमाणपत्र व पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. यावेळी सुदाम खरात, शंकरराव कणसे, जगदीश गायकवाड, आनंदराव बर्गे, प्राचार्य माधुरी भोसले, प्राध्यापक आबासाहेब वैराट, प्राध्यापक श्रीकांत बोधे, उत्तमराव सोनावले, प्राध्यापक महेश जाधव, वनिता कुलकर्णी, शार्दूल सोनावले आदी मान्यवर, पालक उपस्थित होते.
Once again, I am Sanjay Bhola from India Book of Records. Welcomes all of you at this historical moment. अभी जैसा कि आपने देखा कि हमारे तीन बच्चियों ने कितना बड़ा रिकॉर्ड अटेम्प्ट किया है, इसी की फेलिसिटेशन सेरेमनी के लिए अब हम यहाँ इकट्ठे हुए हैं और इनको individual India book of record K certificate से ऑनर करेंगे. So ladies and gentlemen, it's a great moment for me to be a part of this moment. I am pleased to introduce myself as the official representative from India Book of Records. I am here to announce the result for the record called Longest Relay Speech by a Team. India Book of Records is committed to record making since more than 19 years as on today's date. It is registered with the Government of India and affiliated to Asia Book of Records and follows Asian protocols. So it's time to announce the record. Longest relay speech by a team. The record for the longest relay speech by a team was set by Team Shabd Samarthya, Pune, Maharashtra. Congratulations all of you. Many, many congratulations. This record has been confirmed with India Book of Records today on July 11, 2025 under the guidance of Mr. Praveen Sonawale.
Three school students delivered a relay style speech on Maratha Empire. The total duration of the speech was 6 hours, which commenced in the morning 9:30 and ended at the 3:30 today, with each student speaking in sequence and transition occurring with 3 seconds. This initiative promoted teamwork, encouraged youth to engage with history, and a spirit of patriotism. So, ladies and gentlemen, now we are going to honor the three girls of our country. Please give them a big hand. Thank you so much. And in the last, I would like to thanks to Mr. Praveen Sonawale for organizing this event in a so beautifully and his smooth coordination with India Book of Records. A special thanks to Mr. Shardul, all the senior official from this college, the present media over here, and our anchoring team. Thank you so much. Congratulations once again. Thank you.
यानंतर प्रथम मी शरयू देवकर हिला विनंती करतो की तिनं तिचं पारितोषिक घ्यायचं आहे. अतिशय लहान वयामध्ये आपल्या वक्तृत्वानं सर्वांना अचंबित करून टाकणारे शरयू देवकर. शिवजन्मापूर्वीचा काळ तिनं आपल्या वक्तृत्वातून सादर केला.
मला खूप आनंद होतोय की मी सर्टिफिकेट हातात घेतलं, मेडल अंगात घातले. माझं वर्षभराचं कष्ट होतं. आणि आज मी हे मेडल अंगात घातलं, त्यामागे माझे आई वडील, माझे गुरु यांचं खूप कष्ट होतं आणि आज मी ते अंगात आहे माझ्या.
छत्रपती शिवरायांचा जीवनपट जिनं आपल्या ओघवत्या वाणीतून सादर केला आणि सर्वांची मनं जिंकली अशी समृद्धी घाटगे इंडिया बुक रेकॉर्डचं सर्टिफिकेट आणि मेडल संजय भोला सर यांच्याकडून स्वीकारत आहे.
मला खरं वाटत नाही की मी इंडिया रेकॉर्डचं सर्टिफिकेट हातात घेतलं आहे. मी एक वर्ष झालं सरांकडनं क्लास करते, पण याच्या पाठीमागे माझ्या शिक्षकांचं, माझ्या आईवडिलांचं, सगळ्यांचं श्रेय आहे. मी सगळं त्यांना देते.
धन्यवाद समृद्धी. कुमारी मृणाल महेंद्र लवळे आपल्या वक्तृत्वानं छत्रपती संभाजी महाराजांचं जीवनपट जिनं उलगडून दाखवला अशी मृणाल. इंडिया बुक रेकॉर्डचं मेडल श्री रिस्पेक्टेड संजय भोला सर यांच्याकडून स्वीकारत आहे. इंडिया बुक रेकॉर्ड सर्टिफिकेटसुद्धा स्वीकारत आहे.
खरं तर मी जे हे इंडिया रेकॉर्ड करू शकले ते फक्त आणि फक्त माझे पालक, मी, सर आणि याचं सगळ्यात मोठं श्रेय आहे ना मी फक्त आणि फक्त महाराजांनाच देणार आहे, कारण का त्यांची इच्छा होती ना, म्हणूनच मी आत्ता इथपर्यंत पोहोचू शकले. जर का महाराजांची इच्छा नसती तर मी आत्तापर्यंत हे यशाचे शिखर गाठूच शकले नसते. आणि जर यशाचं शिखर जर गाठायचं असलं ना तर आपले पाय हे जमिनीवरती असायला हवेत. आणि म्हणूनच तर मला इथे चार वेळा आठवतात, पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही सांगावे ठणकावून ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर.
लहान मुलांच्या मध्ये वक्तृत्व कला जोपासावी यासाठी गेले काही वर्षापासून कोरेगाव या ठिकाणी शब्दसामर्थ्य कला अकॅडमी प्रयत्नशील आहे. इंडिया बुक रेकॉर्डना mister Sanjay Bhola sir, Pravin Sonawane sir यांना सन्मानित करीत आहेत. खूप खूप अभिनंदन सर. असेच यशाचे शिखर शब्द सामर्थ्य कला अकॅडमीने यापुढेही पादांकित करावी अशा शुभेच्छा.